नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या 6:30 वाजले त्या. आता माझे भांडी घासून झाले ते. आज भाजी करणार आहे मुगाची उसळ. मूग रात्रीच भिजत घातलं होतं, चांगले भिजले तर. आणि ह्याच्यातलीच थोडीशी आमटी पण करणार आहे, मूग भाजून त्याची आमटी. आता मूग स्वच्छ धुवून घेतले तर इथं कांदा चिरून घेतला आहे उसळीसाठी, लसूण सोलून घेतलं आहे, कढई ठेवली गरम व्हायला. आता उसळ करून घेते आधी मुगाची. फोडणी देऊन कांदा चांगला भाजून घेतला आणि आता मूग टाकले, तर मीठ टाकले, तर एकदा चांगलं हलवून घेते आणि गॅस पूर्ण बारीक करून झाकून ठेवते, म्हणजे चांगलं वाफलेलं उसळ. उसळ वाफरली की त्याच्यानंतर परत मग थोडंसं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकते. तर आता उसळ करून झाली आणि उसळ करत करत आमटी पण करून घेतली. दूध तापले, आता फक्त चपात्या करायच्या राहिल्या त्या. आता कणिक मळून घेते आणि चपात्या करते. आता कणिक मळून घेतली, आता चपात्या करून घेते. हो, घाल जा की बाई, मी चपात्या करते. आता मुलांच्या डब्यापुरत्या चपात्या झाल्या ते. आता डबा भरून घेते. हातानंच भरतो. बरं, देऊ का मग चपाती? आदूचा डबा अजून हातानेच भरला. आता बाकीच्या पोरांचा डबा भरून घेते. मोडून.
चपात्या करून झाल्या, आता भाकरी करायला लागली मी. भाकरी करून घेतल्या आणि स्वयंपाक करून झाला सगळं आता. 9:30 वाजल्या, जेवण झाले तर आमची. शेळ्यांना वैरण टाकली, आता शेळीची धार काढायची. वैरण टाकली तर सापडेल म्हणलं, सापडत नाही लवकर अशी.
कशाने वर पडले तिला? रक्ता बंबळ झाली तिची.
कुठली हो?
माशी हासाडी घालायची.
आता ह्या शेळीची धार काढायची, धरू पटकन आता.
लागलेलं नाही ना नक्की?
नाही लागलेलं. कसं कळतंय, लगेच लांब लांब पळती धार काढायचं म्हणलं की. घरातलं सगळं काम झाले, घर स्वच्छ पुसून घेतले ते, भांडे घासून झाले ते. आणि चला आता 11 वाजले त्या, आता जायचं आहे खाली रानात. खाली मका आपली केलेली, त्या मकाला युरिया टाकायचा आहे आणि नंतर परत मग माळावर जायचं आहे. तर आता युरिया घेऊन खाली जाते आणि मकाला टाकून घेऊ आता युरिया. युरिया घेऊन आले खाली, आता टाकायचं आहे मकाला औषध. चांगली आले मका आणि भरपूर गवत झालं होतं मकामध्ये, तणनाशक फवारले, पिवळं झाले आता गवत. आता एखादा चांगला पावसाचा शितोडा झाला, गवत जळून जाईल. आणि आजचं वातावरण बघा, मस्त वातावरण आहे. पाऊस येत नाही पण आभाळ आहे आणि ऊन अजिबात नाही. पण घरी असलं की असं वातावरण नको वाटतं, कारण घरी असलं की कपडे वाळायचं टेन्शन असतं. पण रानात असंच वातावरण चांगलं आहे काम करायला, ऊन लागत नाही अजिबात, त्यामुळे कामात मन रमतं. ऊन असलं की काही काम करू वाटत नाही. चला आता सुरुवात करते आता औषध टाकायला. पाटी आणली, थोडं थोडं औषध घेते पाटीत आणि टाकून घेते मकाला आता. बरं पडतंय ना असं?
हा, सगळ्या सरसकट पडावास करायचं.
सगळ्या मकाला युरिया टाकून झाला. चला जाऊ आता माळावर. चला आलं आता माळावर. आणि इथं कॅरेट पातीच्या मधोमध आणून टाकली ती. आणि आता डाळिंब तोडायचे. आता आज डाळिंब तोडलं की ही वरचं तुकडं पेपर काढलेलं मग थोडंसं राहील, नाही तर होईनच सगळं तोडायचं. चला खालनं पात घेऊन येऊ. कॅरेट व्हायला नका म्हणून बरोबर मध्यभागी ठेवली ती. म्हणजे खालची डाळिंब वर न्यायची, वरची खाली आणि बरोबर मध्ये कॅरेट भरायची. चला करू सुरुवात तोडायला आता. बादली भरली. चला वतून येते आता बादली. 4 वाजले त्या आणि ही पेपर काढलेल्या तुकड्यातलं सगळं डाळिंब तोडून झाले. आणि 25 कॅरेटला आज एक 4 ते 5 कॅरेट अजून कमी येते, त्यामुळं आता इथं खालच्यातलं वाटाकडलं लाईनीचं तोडायचे. आता काढून पेपर काढून डायरेक्ट कॅरेटमध्ये टाकायचं, कारण आता पेपर काढत बसून परत तोड्या उरकत नाही, त्यामुळे दोन्ही सोबतच डाळिंब तोडायचं आणि त्याचं पेपर काढून डायरेक्ट कॅरेटमध्ये टाकायचं. आता 4-5 कॅरेट अजून कमी येते, तेवढी आता वाटाच्या कडाला इकडे तोडून घेऊ. आता 5 वाजल्या आणि राहिलेले कॅरेट तोडून झाली. चला जाऊ का आता गुरं घेऊन मग? तुम्ही तर थांबताय?
हो, थांबावं लागतंय आता इथं.
थांबा मग थोडा वेळ.
वाट्याच्या कडेला आहे राखा.
मग काय माणसाला आहे ती कॅरेट न्यायला काय अडचण आहे.
जास्त कॅरेट पडली त्याला तोडून टाकाव. काल 2 कॅरेट एक बादली तोडून टाकली वरण.
हां चला आता गुरं घेऊ आणि गुरं घेऊन घरी जाऊ आता. म्हैस तर आहे इथं. आता रेडी कुठे बघावी लागेल. आली एका जोरीत आहे ते सगळे. आता आधी पहिल्यांदा बारकी रेडी सोडती, म्हणजे मशीनच्या मागे येते पळत. हा इकडं आहे बारकी रेडी, हिच्या दावा सोडते आधी. गुरांनी सगळं चाटून पुसून खाल्लंय गवत. बारकी रेडीला मोकळी सोडली पुढं. आणि आता मशीनची दावे हातात धरले ते आणि म्हशी घेऊन चालली.
दिवसभर रानात खाऊन सुद्धा आता वाटाच्या कडचं खाते तेच. चला चला घरी अगं, आता पोट भरलं नाही का दिवसभर खाऊन? चला. राधान बापू आलते रानात. अजून बाल्या काय आले नाही ते, ह्यांनी आहे ते घरी त्यामुळं. हा रडको ए येड आहे बघ की, मशीन पशी येते ग, आईसोबत जायचंय त्याला त्याच्या. चला. गुरं आणून दावणीला बांधली, म्हशी पाणी दावून बांधले त्या. आता गाईला पाणी दावून घेते. आता दिवसभर वले वैरण खाल्ली, आता पाणी दावून ह्यांना थोडा थोडासा मुरघास ठेवते. चला आता गाईंना नेते पाणी दावायला. सकाळी माळावर नेताना घरनंच पाणी पाजून नेलत्या. आता चांगले ताण्याच निघाय आता. म्हशी पण बऱ्याच वेळ पाणी पित होत्या. ठेवलं सगळ्या गुरांना. आता शेण पडलेलं आहे गुरांखाली सकाळी. आणि 5:30 वाजले ते, अजून दिवस काय मावळलेला नाही. आता गुरांखालचं शेण काढून घेते. आमच्याकडं दिवस मावळाच्या पुढं शेण काढत नाही ती, पण आता 5:30 वाजले ते, त्यामुळे आता काढून घेते गुरांखालचं शेड, गुरांखालचं शेण. गुरांच्या वरणीच तर बघितलं, आता खाली निघाली रानात. आता शेळ्यांना वैरण काढून आणते. गुरांना वैरण टाकली की लगेच ओरडते त्या. मला वाटतं वरडून सांगते त्या काय की आम्ही राहिलो वैरणीचं, त्यांचं झालंय पण. त्यामुळे म्हणलं आता शेळ्यांना पण वैरण आणावी काढून. घास चांगला फुटून आलाय आणि कॅरेट आणले, घास कापायला येळ आणलाय. आता शेळ्यांना घास कापून नेऊन टाकते. घास कापून झाला, चला आता नेऊन टाकते शेळ्यांना. 6:30 वाजल्या. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते संध्याकाळच्या. देवासमोर दिवा लावून घेतला आधी. शेगडीवर दूध ठेवले तापायला. आता पहिल्यांदा भाजी करून घेते. भाजीसाठी लसूण सोलून घेते आता.
आता आधी लसूण सोलते आणि मग ठरवते भाजी काय करावी. तर आज मी सोयाबीनची भाजी करणार आहे. छोट्या साईजचे सोयाबीन येते. पातेल्यात पाणी ठेवले गरम व्हायला. आता थोडंसं पाणी गरम झालं की सोयाबीन टाकते शिजायला ह्याच्यामध्ये. एक 5 मिनटं सोयाबीन चांगलं शिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याची भाजी. आता सोयाबीन शिजायला टाकते आणि भाजीच्या फोडणीची तयारी करून घेते. सोयाबीन शिजायला टाकलं आणि इकडं भाजीपाल्याकडं आली. थोडीशी कोथिंबीर नाही म्हणलं मोठी बघून, घरात कोथिंबीर नाही. इकडं बऱ्यापैकी झाली आहे मोठी कोथिंबीर. अजून खायला आली नाही बरं का खरं तर, पण म्हटलं थोडीशी न्यावीच. भाज्या पण चांगल्या होत नाही त्या कोथिंबीरशिवाय. आता हे झुमका चांगला झाला आहे मोठा, नेते. कळी लसलशीत आहे अजून. चला असू द्या, एका झुमक्यानं काय फरक पडत नाही, बाकीची मोठी होईल. हे तर ताटामध्ये मी आता लसूण सोलून घेतला आहे, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, थोडंसं आलं आणि खोबरं. आता ह्या सगळ्याचं व्यवस्थित वाटण करून घेते. 2 मोठं कांदे चिरून घेतले. आता कांद्याची ग्रेव्ही बनवायची. टमाटर काही नाही, त्यामुळं फक्त कांदाच घेतला आहे. आता कांदा चांगला भाजते आणि भाजून त्याची ग्रेव्ही करून घेते. भाजीची सगळी तयारी करून झाली, वाटण करून घेतली, कांदा भाजून कांद्याची प्युरी करून घेतली आणि तर सोयाबीन पण चांगलं शिजले. सोयाबीन शिजल्यावर दुसऱ्या पाण्यानं स्वच्छ धुवून पिळून घेतले. आता कढईत तेल ठेवले गरम व्हायला. आता भाजी करून घेते. तेल गरम झाले, आता तेलामध्ये मोहरी टाकून घेते, जिरे, आणि आता वाटण टाकून घेते.
आता थोड्या वेळा आधी ही चांगलं परतून घेते. वाटण चांगलं परतले. आता कांद्याची प्युरी टाकून घेते. आणि आता हे चांगले एक मिनिटभर परतून घेते चांगलं. व्यवस्थित परतले चांगलं. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि हे आपलं घरगुती काळं तिखट व्यवस्थित हलवून घेते चांगलं. आणि जर कोणाला आपलं काळं तिखट मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मेसेज करा. काळ्या तिखटाची संपूर्ण माहिती मिळली जाईल तुम्हाला. आणि काळा तिखट आम्ही कसं बनवतोय आणि काय काय वापरतोय ह्याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे कोणाला शंका असेल तर एकदा नक्की बघा व्हिडिओ. आता व्यवस्थित परतले चांगलं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. थोडंसं पाणी कमी वाटते, अजून थोडंसं पाणी टाकते. पाणी गरम करून घेतले. आता थोडा वेळ हे मसाला असा शिजवून देते. आता सोयाबीन टाकून घेते.
सोयाबीन टाकून व्यवस्थित हलवले. आता जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकते. आता जास्त पातळ भाजी चांगली नाही लागत सोयाबीनची, त्यामुळं थोडासा अंगापुरताच रस्सा करते. आता भाजीमध्ये मीठ टाकते. आणि आता गॅस पूर्ण बारीक करून एक 5 मिनटं भाजी चांगली शिजवून घेते. आणि भाजी शिजली की त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. भाजी शिजली चांगली, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि भाजीला एकदम मस्त अशी तरी आली. खमंग असा वास सुटलाय भाजीचा. चला, झाले भाजी करून आता. आता आले बाहेर आणि कालवडाला सोडले आता पेलं. धार काढायला कोण नाही, दोन माणसं लागते ते धार काढायला गायची. भाला घालून पण दोघं जण लागते ते, एक जण पुढं धरायला आणि एक जण धार काढायला. आणि भाऊजी काय आज घरी नाही तर बाहेर गेले तर जरा, त्यामुळे आता म्हणलं सोडून द्यावं कालवड प्यायला. 7:30 वाजले त्या, तरी अजून थोडं थोडं दिसते, अंधार काय अजून पूर्ण पडला नाही. मस्त असं वारं सुटले. चला, आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.